नमस्कार. गोष्ट नर्मदालयाची, पुष्प दुसरे, साद नर्मदेची. नर्मदा परिक्रमेनं तुम्हाला काय दिलं? मला वारंवार विचारला जाणारा हा प्रश्न. सुदैवाने त्याचं उत्तर फार सरळ आणि सोपं आहे. नर्मदा परिक्रमेनं मला अधिकाधिक अंतर्मुख केलं, हे ते उत्तर. मध्य प्रदेशातल्या निमाड परिसरातून जात असताना नजरेच्या टप्प्यात न सामावणारी शेतांची हिरवाई, गव्हाची डोलदारी पिकं, शेंगांच्या भाराने वाकलेली तुरीची रोपं, कापसाच्या बोंडातून फुटून बाहेर पडलेला पांढरा शुभ्र कापूस पाहिला की मन आणि डोळे त्या समृद्धीने तृप्त होऊन जायचे. उजव्या हाताला नर्मदा माईचा विशाल प्रवाह किती घेशील डोकराने घे मानवा म्हणत असायचा. पण तिच्याच किनाऱ्यावरच्या खेड्यांमधून, वस्त्यांमधून जात असताना ग्रामवासींबरोबर संवाद साधताना, त्यांचं जगणं अनुभवताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे आजूबाजूला शेतात दिसणारी ही समृद्धी ग्रामवासींच्या प्रत्यक्ष जीवनात मात्र दिसत नाहीये. याचं कारण काय असावं? शोध घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की जमीन मुठभर लोकांच्या मालकीची आहे आणि त्यावर मजुरी करणाऱ्यांचं किंवा अल्पभूधारकांचं प्रमाण मात्र प्रचंड आहे. यातही कापूस आणि मिरची तोडण्यासाठी बालमजुरांचा वापर मोठ्या प्रमाणावर होतोय. महेश्वर तालुक्यातील मंडलेश्वर गावाजवळ होत असलेल्या श्री महेश्वर वीज निर्मिती प्रकल्पामुळे बावीस गावे आणि तीस चाळीस छोट्या वस्त्या या धरणाच्या डूब क्षेत्रात येतात. काही गावातील विस्थापितांना शेतजमीन आणि घराची नुकसान भरपाई आणि पुनर्वसनासाठी जमीन मिळाली आहे. बऱ्याचशा महिलांनी मात्र त्यांचं दुःख मोकळेपणाने आम्हाला सांगितलं. म्हणाल्या, नुकसान भरपाईचा पैसा आणि पुनर्वसनासाठी जमीन मिळाली, पण घरातल्या पुरुष मंडळींनी पैसा दारू जुगार खेळण्यात किंवा आवश्यकता नसताना मोटारसायकली विकत घेण्यात वाया घालवला. आता घर बांधायला पैसा शिल्लक आहे कुठे? होती ती शेतजमीन गेली. आता तर मजुरीसाठी देखील आसपास शेतं उरणार नाहीत. मग पुढच्या पिढीनं उपजीविकेसाठी काय करायचं? बहुतांश खेड्यांमध्ये फक्त प्राथमिक किंवा माध्यमिक शाळा आहेत. आठवीपर्यंत शिकूनही अधिकांश मुलांना स्वतःचं नाव देखील लिहिता येत नाही. शिक्षण नाही. वडीलधाऱ्यांचे दारू, विडी, गुटखा, जुगाराचे आदर्श डोळ्यासमोर असल्यानं तरुण पिढी देखील त्याच मार्गाने जाते. यावर उपाय काय? परिक्रमेतल्या आमच्या एका अन्नदात्या माऊलीनं मलाच प्रश्न विचारला. त्यावेळी नर्मदामाई काढेल काहीतरी मार्ग यातून असं भाबडं उत्तर मी तिला दिलं.
तिच्या प्रश्नानं मला अस्वस्थ अंतर्मुख केलं हे नक्की. परिक्रमेत असतानाच ठरवलं होतं की परिक्रमा पूर्ण झाल्यावर या परिसरात बालशिक्षणाच्या क्षेत्रात काम सुरू करायचं, कारण हेच संस्कारक्षम वय असतं. इंग्रजीत कॅच देम यंग असा एक वाक्प्रयोग आहे, तो मला सार्थ वाटतो. याआधी विवेकानंद केंद्राच्या वतीने आसाममध्ये शाळा चालवण्याचा आणि वीस वर्ष नाशिकमध्ये सेवावस्तीतल्या मुलांना शिकवण्याचा अनुभव गाठीशी होता. मी नोकरी सोडून आता नर्मदा किनारी जाणार आणि तिथेच राहणार ही बातमी नाशिकमध्ये वाऱ्यासारखी पसरली. अनेक सुहृदांनी मला या विचारापासून परावृत्त करायचा प्रयत्न केला. तिथे जाऊन मी मुलांना शिकवायचं आहे म्हणजे नेमकं काय करायचं आहे हे देखील ठरवलं नव्हतं. हा दुहेरी वेडेपणा. भारती, आता तू वीस पंचवीस वर्षाची नाहीस असे निर्णय घ्यायला, पन्नाशी गाठली आहेस. या वयात नव्या ठिकाणी जाणं आणि स्थायिक होणं हे सोपं का असतं? जसं वय आता वाढत जाईल तशा प्रकृतीच्या तक्रारी पण सुरू होतात. नवीन ठिकाण, न ओळखीचं फारसं कुणी नाही आणि तू एकटी. गरज पडली तर तातडीनं धावून येणं देखील आम्हाला शक्य होणार नाही. अशा वातावरणात कसं निभावणार तुझं? काही महिन्यात केली जाणारी नर्मदा परिक्रमा हा वेगळा विषय आहे, पण आपलं राहतं घर, सरकारी नोकरी, मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक सोडून नर्मदा किनारी तिथल्या गरीब मुलांना शिकवण्यासाठी स्थायिक होणं आम्हाला तरी शुद्ध वेडेपणा वाटतो. गरीब मुलांच्या शिक्षणाची एवढी काळजी आहे तर नाशिकमध्ये काय गरीब मुलं नाहीत का? नोकरीतल्या तुझ्या पुढच्या प्रमोशन्सचं काय? तू आधीच नोकरी सोडल्याने तुझ्या पेन्शनच्या रकमेत किती फरक पडेल, ती किती कमी असेल याचा काही अंदाज आहे का तुला? अशा आशयाचं बोलणारी अनेक मंडळी होती. काहींनी आपण मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घ्यायला जाऊया का असंही गंभीरपणे विचारलं. हे सगळं मला पटवून सांगण्यामागचं त्यांचं प्रेम मी समजू शकत होते, पण माझा निर्णय आणि निश्चय पक्का होता. कधी कधी मला आश्चर्य वाटतं की आयुष्यात सगळं काही सुस्थित असताना मला ही अशी घर सोडून जाण्याची इच्छा का होते? कधी विवेकानंद केंद्रात कन्याकुमारी आणि आसामला पाच वर्ष, तर कधी नर्मदा परिक्रमेसाठी सहा महिने घर सोडून गेले. माझी सखी म्हणजेच माझं अंतर्मन अशा वेळी काही ना काहीतरी मला ऐकवते. तिने मंगेश पाडगावकरांची एक जिप्सी आहे मनात खोल दडून ही कविता ऐकवली. हे माझं जिप्सी पण आहे की ज्ञात विश्वाची चौकट जाचते. काय लिहिलं आहे अज्ञात भविष्याच्या पोतडीत?
की हा कोहमचा शोध आहे? फक्त नर्मदा माईच खुणावते की माझं प्रारब्ध तिथे मला ओढून नेत आहे? काहीच कळत नाही. नाशिकमध्ये मन रमत नव्हतं हे मात्र नक्की. रा प्रारब्ध हा विषय मनात आला की पुन्हा माझी सखी मला काहीतरी ऐकवते. अशाच एका संभ्रमित संध्याकाळी ती मला म्हणाली, "If you believe in destiny, then you know that you have a purpose. You know things happen for reason that and that you should find out how to live up to to the essence of what you are supposed to do and which direction you are determined to take." धन्यवाद.